प्रज्ञाश्रमण सारस्वताचार्य 108 श्री देवनंदीजी महाराज यांच्या जन्मजयंतीनिमित्त पाठांतर आणि वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आल्या.
सन्मती ज्ञानप्रसारक मंडळ आणि प्रज्ञाश्रमण दिगंबर जैन जनकल्याण प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने प्रज्ञाश्रमण सारस्वताचार्य देवनंदीजी महाराजांच्या जन्मजयंतीनिमित्त पाठांतर आणि वक्तृत्व स्पर्धा न. फू. शहा कोठारी हायस्कूलमध्ये पार पडल्या. यावेळी अध्यक्ष म्हणून संस्थेचे विश्वस्त बाहुबली उपाध्ये, संस्थेचे विश्वस्त देवेंद्र शटगार, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापिका शिल्पा डोळस, ममता डोळस, मुख्याध्यापक रमेश यादवाड, मुख्याध्यापिका अनिता हाडोळे, मुख्याध्यापिका दर्शना उपाध्ये, मुख्याध्यापिका प्रतिभा शिरसाट यांची उपस्थिती होती. सोलापूर शहरातील 480 स्पर्धकांनी यामध्ये भाग घेतला. या स्पर्धा एकूण 7 गटात घेण्यात आल्या. स्पर्धेनंतर लगेचच मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण समारंभ पार पडला. प्रत्येक गटातील अनुक्रमे सनिधी हत्तुरे, संकुल अनुराधा, अक्षता करवीर, दुर्गा सूर्यवंशी, पुष्पांजली बेलपवार या स्पर्धकांनी प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळवलं. यावेळी प्राध्यापिका शिल्पा डोळस यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन PS Upadhye, AS Mane यांनी, तर आभार RR Mehta, SM Bagle यांनी मानले.